नमस्कार मंडळी, मी वैशाली तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या K S D cooking with fun या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण होळीनिमित्त पुरणाची पोळी कशी करायची ते बघणार आहोत. पुरणाच्या पोळ्या दोन प्रकारे केल्या जातात, एक तेलाची पुरणाची पोळी आणि एक पिठाची पुरणाची पोळी. तर आज आपण पिठाची पुरणाची पोळी बघणार आहोत. पुरण अगदी घट्ट पेढ्याप्रमाणे कसं बनवावं हे देखील मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पुरण शिजवताना डाळीसाठी पाण्याचं प्रमाण किती घ्यावं आणि साखरेचं प्रमाण किती घ्यावं हे देखील आपण बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पुरण बनवण्यासाठी मी इथे एक वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. ही चण्याची डाळ मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. तुम्ही तुमच्याकडे असणाऱ्या कुठल्याही भांड्याने डाळीचं प्रमाण घेऊ शकता. स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेली चण्याची डाळ मी आता कुकरला लावते. ज्या वाटीने तुम्ही चण्याची डाळ घेतलेली आहे त्याच वाटीने दोन वाट्या पाणी मी पुरण शिजवण्यासाठी घेत आहे. आता या पुरणाच्या डाळीमध्ये थोडीशी हळद टाकून परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यावी. तुम्ही पुरण शिजवताना या प्रमाणात चण्याच्या डाळीला पाणी वापरले तर अजिबात पाणी जास्तही होत नाही आणि कमी देखील होत नाही. पुरण अगदी घट्ट असं मऊसूत शिजून येतं. गॅसच्या मीडियम फ्लेमवर आठ ते नऊ शिट्ट्या या चण्याच्या डाळीच्या काढून घ्यायच्या आहेत. नऊ शिट्ट्या झालेल्या आहेत, तर आता गॅस बंद करून कुकर थंड झाल्यानंतर उघडून बघूया. हे बघा, मस्त असं मऊसूत ही चण्याची डाळ शिजलेली आहे. पाणी देखील अजिबात जास्त झालेलं नाही. आता आपण पुरण बनवण्यासाठी लागणारं साखरेचं प्रमाण बघूया. ज्या वाटीने आपण पाणी किंवा चण्याची डाळ घेतलेली होती त्याच वाटीने एक वाटी साखर मी या डाळीमध्ये मिक्स करून घेते. तुम्ही साखरेऐवजी एक वाटी गूळ वापरला तरी चालेल. डाळ एवढी मऊसूत शिजली आहे की साखर मिक्स करतानाच त्या डाळीचा स्मॅश होऊन जात आहे. चमच्याने डाळ आणि साखर व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. गॅसच्या लो फ्लेमवर आता ही पुरणाची डाळ आपण शिजवून घेणार आहोत. ही डाळ आणि साखर शिजायला टाकल्यानंतर हे मिश्रण थोडंसं पातळ होऊन येतं, हे बघा. आणि जसा जसा साखरेचा पाक होत जातो तसं तसं हे मिश्रण भांडं सोडायला लागतं. तेव्हा समजून जायचं की ही डाळ आणि साखर व्यवस्थित शिजलेली आहे. हे बघा, आता साखरेचा पाक झालेला आहे, तर पुरण अगदी घट्ट होऊन येत आहे.
आता हे पुरण गरम गरमच एकतर पुरणाच्या चाळणीमधून काढून घ्यावं किंवा पुरण यंत्रामधून देखील तुम्ही काढू शकता. अगदी मिक्सरच्या भांड्यामध्ये देखील मऊसूत पुरण तयार होतं. गरम गरम काढलं तर अगदी लगेच हे पुरण स्मॅश होऊन येतं. थंड झालं तर थोडा वेळ लागतो. डाळ आणि साखर एकत्र शिजवून जर तुम्ही पुरण तयार केलं तर चवीला खूपच छान हे पुरण तयार होतं. पुरण बनवण्याची आणखी एक पद्धतसुद्धा आहे. सर्वप्रथम चण्याची डाळ ही कुकरला शिजवून घेतात, नंतर ती पुरणाच्या चाळणीमधून काढून घेतात व नंतर एखाद्या कढईमध्ये टाकून त्यामध्ये साखर मिक्स करून घेतात आणि पुरण तयार करतात. मला या दोन पद्धतींपैकी साखर आणि चण्याची डाळ एकत्र शिजवून तयार केलेलं पुरण फार आवडतं, कारण हे पुरण पोळीला छान चिकटून राहतं. हे बघा, अशा प्रकारे छान असं मऊसूत पुरण तयार झालेलं आहे. पुरण तयार झाल्यानंतर त्यामध्ये मी एक चमचा वेलची पावडर आणि जायफळ किसणीने बारीक किसून टाकते. आता हे सर्व पदार्थ व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यावेत. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, पुरण चाळणीतून किंवा पुरण यंत्रातून काढल्यानंतर एक परत एकदा व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घ्यावं, म्हणजेच छान असं पुरण तयार होतं. तर अशा प्रकारे मी स्टेप बाय स्टेप पुरण कसं करावं याची रेसिपी आतापर्यंत सांगितलेली आहे. आता आपण पुरणपोळी कशी करावी हे बघूया. पुरणपोळी तयार करताना पुरण व्यवस्थित होणं जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच पुरणपोळीसाठी लागणारी कणिक देखील व्यवस्थित मळल्या गेली पाहिजे, तरच purnachi poli अगदी व्यवस्थित तयार होते. मी पुरणपोळी तयार करण्यासाठी फक्त आणि फक्त गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. गव्हाचं पीठ व्यवस्थित मळलं की या पिठामध्ये एक लवचिकता तयार होते आणि purnachi poli ही अजिबातच फाटत नाही. तर मी इथे गव्हाच्या पिठामध्ये चिमूटभर मीठ टाकून हे पीठ व्यवस्थित मळून घेत आहे. ज्याप्रमाणे आपण पोळीचं पीठ मळतो त्याचप्रमाणे गव्हाचं पीठ मी मळून घेतलेलं आहे. या गव्हाच्या पिठाला लवचिकता येण्यासाठी थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ परत मळून मळून घ्यावं. असं थोडं थोडं पाणी घेऊन हे गव्हाचं पीठ मळल्यामुळे अगदी मऊसूत ही कणिक मळून तयार होते आणि या पिठामध्ये अगदी लवचिकता येते, त्यामुळे purnachi poli सहज लांबवल्या जाते. खाण्यास तर अगदी नरम ही purnachi poli तयार होते. हे बघा, अशा प्रकारे मी गव्हाच्या पिठाची कणिक मळून घेतलेली आहे. यावर थोडंसं तेल लावून पाच मिनिटं सेट होण्यासाठी ठेवते. त्यानंतर हे बघा, गव्हाच्या पिठापेक्षा डबल पुरण घेऊन आप-, अशा प्रकारे आपण पुरणाची पाळी तयार करून घेऊया.
दोन्ही हातांनी पुरणाचा गोळा गव्हाच्या कणकेमध्ये आत दाबून दाबून अशा प्रकारे वरती जे एक्स्ट्रा गव्हाचं पीठ येतं ते काढून घ्यावं. त्यानंतर पुरण भरलेला हा कणकेचा गोळा हातावर अशा प्रकारे छान प्लेन करून घ्यावा व याची परत एकदा गोल आकार द्यावा. हे बघा, अशा प्रकारे मी पुरणाची पारी तयार करून घेतलेली आहे. आता पोलपाटवर आपण पोळी लाटून घेऊया. ही पोळी लाटत असताना सर्वप्रथम या पोळीचे काठ बारीक करून घ्यावे व त्यानंतर दोन्ही बाजूंनी व्यवस्थित ही पोळी लाटून घ्यावी. मग छान टम्म फुगलेली पुरणाची पोळी तयार होते. एका साईडने पुरणाची पोळी लाटल्यानंतर दुसऱ्या साईडने परत लाटून घ्यावी. मीडियम फ्लेमवर तवा गरम करून ठेवलेला आहे, त्यावरती थोडंसं तूप टाकून आता आपण ही पोळी शेकून घेऊया. सर्वप्रथम फक्त तव्याला पोळी चिकटणार नाही एवढंच तूप टाकावं. नंतर दोन्ही बाजूंनी पोळी उलटल्यानंतर तुम्ही जेवढं पाहिजे तेवढं तूप या पुरणाच्या पोळीला लावू शकता. मस्त असं पुरणाच्या पोळीच्या काठोकाठ एखाद्या चमचाने तूप लावून ही पोळी नरम अशी शेकून घ्यायची आहे. पुरणाची पोळी शेकताना देखील एक गोष्ट लक्षात ठेवा, पटापट ही पोळी उलटपालट करावी, नाहीतर एकाच बाजूने जर तुम्ही शेकत राहिले तर ती थोडी कडक होते. हे बघा, टम्म अशी पुरणाची पोळी तयार झालेली आहे. फक्त आणि फक्त गव्हाचं पीठ वापरून हे बघा पांढरी शुभ्र अशी पुरणाची पोळी तयार झालेली आहे. चला तर मग आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आजच्या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत परिवारासोबत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.